नातं आणि विश्वास हे एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत. ओढ म्हणजे काय ते जीव लावल्याशिवाय कळत नाही. चांगल्या आणि खऱ्या नात्यांना ओळखण्याची कला शिका. ही छोटीशी गोष्ट तुमचं आयुष्य सुखकर बनवेल. आज डोळ्यांना रडावंसं वाटतं, आठवणीत तुझ्या रमावंसं वाटतं. इतकं प्रेम केलंस तू माझ्यावर की आयुष्यभर तुलाच पाहावंसं वाटतं. कुणीतरी आपल्यासाठी झुरत असतं, वाट पाहायला लावणं तेव्हा बरं नसतं. वाट पाहणाऱ्याला जरी वेळेचं बंधन नसतं, गेलेल्या प्रत्येक क्षणाला नक्कीच मोल असतं. काही लोक पण स्पेशल असतात, कालची भांडणं विसरून एक छान स्माईल देतात. इतकं गोड हसू नकोस की लोकांची नजर लागेल, कारण प्रत्येकाच्या डोळ्यात माझ्यासारखं प्रेम नाही. जेव्हा पैसे येतात तेव्हा इज्जत देखील येते, पण एक लक्षात ठेवा, ती इज्जत पैशाची आहे, तुमची नाही. नातं कितीही वाईट असलं तरी ते कधीच तोडू नका, कारण पाणी कितीही घाण असलं तरी ते तहान नाही पण आग विझवू शकतं. हक्क तेच दाखवतात जे तुम्हाला गमवायला घाबरतात, नाहीतर उगीच कोणी कुणासाठी स्वतःच्या जीवाची तळमळ करून घेत नाही. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती साफ लागते. एक वेळ ज्ञान कमी पडलं तरी चालेल, पण माणुसकी जपता आली पाहिजे. कुणी कोणाचं नसतं, सगळं जग फक्त सोबत असल्याचा दिखावा करत असतं.